सम्राट अशोक सेनेचे अकोला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. परभणी घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट. परभणी जिल्ह्यातील रेल्वे स्टेशन रोडवर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकृती एका मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. या व्यक्तीवर तात्काळ गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही म्हणून या देशातून हकालपट्टी केली पाहिजे, अशी मागणी सम्राट अशोक सेना यांनी अकोला जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट आहे. माते फिरू म्हणून वाचवण्याचा प्रयत्न प्रशासनाने करू नये. या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर भीमसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा देण्यात आला. यावेळी सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाशदादा शिरसाट, नक्षल तेलगोटे, रेशन शिरसाट, ॲडव्होकेट प्रदीप पवार गुरु, नील सोनवणे, सिद्धू मेश्राम, बिट्टू शिरसाट, अनिकेत इंगळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.